नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासन सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ होणार की नाही <coughs> याबाबत कर्मचाऱ्यांच्या मध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. या संदर्भात मंत्रालयीन स्तरावर कोणत्या हालचाली सुरू आहे याबाबतची सविस्तर अपडेट खालीलप्रमाणे जाणून घेऊया. निवृत्तीच्या वयात वाढ करण्याची आवश्यकता. सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये उमेदवार हे वयाच्या बाबतीत उशिरा नोकरीला लागतात, त्यामुळे त्यांना कमी सेवा मिळते. तर सध्याच्या पेन्शन योजना देखील सेवेच्या कालावधीनुसार लागू करण्यात आलेली असल्याने निवृत्तीचं वय अधिक असेल तर कर्मचाऱ्यांना अधिक पेन्शनचा लाभ मिळेल. यामुळे निवृत्तीच्या वयात वाढ करण्याची कर्मचाऱ्यांच्या वतीने गरजेचं आहे. सद्यस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचं वय हे ड संवर्ग वगळून अठ्ठावन्न वर्षे इतकं आहे. तर कर्मचाऱ्याकडून निवृत्तीचं वय ड संवर्गातील कर्मचाऱ्याप्रमाणे वाढवून साठ वर्ष करण्याची बऱ्याच दिवसापासून मागणी होत आहे. कारण देशामध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यां तसेच देशातील इतर पंचवीस राज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याची मागणी केली जात आहे. मंत्रालयीन स्तरावरील याबाबतच्या हालचाली मंत्रालय स्तरावर याबाबतचा प्रस्ताव निवडणुकीमुळे प्रलंबित ठेवण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.